सोशल मीडियावर लहान मुलांचे अनेक व्हिडिओ viral होत असतात. काही व्हिडिओ मजेशीर असतात तर काही व्हिडिओ थक्क करणारे असतात. कधीही लहान मुलं खेळताना दिसतात तर कधी मजामस्ती करताना दिसतात. तुम्ही असे अनेक लहान मुलांचे व्हिडिओ पाहिले असतील, पण सध्या असाच एक भावूक करणारा व्हिडिओ चर्चेत आला. एका चिमुकल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावरती viral होतोय. या व्हिडिओमध्ये या चिमुकल्याचं कुत्र्याविषयीचं प्रेम पाहून कोणीही थक्क होईल. कुत्रा हा माणसाच्या अत्यंत जवळचा प्राणी आहे आणि जिवलग मित्र आहे. कुत्र्याचे माणसावरील प्रेम आणि माणसाचं कुत्र्यावरील प्रेम आणि जिव्हाळा अनेकदा दिसून येतो. तुम्ही कुत्र्याच्या मालकाविषयीचं प्रेम, जिव्हाळा, आपुलकी आणि काळजी दर्शवणारे अनेक व्हिडिओ पाहिले असतील. या व्हिडिओत असाच एक चिमुकल्याची कुत्र्याविषयीची आपुलकी पाहून तुम्ही थक्क व्हाल. या चिमुकल्याचे कुत्र्याविषयीचं प्रेम आणि काळजी पाहून कोणीही भारावून जाईल. सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगला चर्चेत आहे. संपूर्ण प्रकार पाहूयात. त्याआधी H P N Marathi न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. असं म्हणतात, माणुसकी ही शिकवावी लागत नाही, तर ते आपोआप आपल्यामध्ये दिसून येते. माणुसकीचं दर्शन घडवणारा हा व्हिडिओ सध्या चर्चेचा विषय ठरलाय. या viral व्हिडिओमध्ये तुम्हाला एक कुत्रा निवांत शांत झोपलेला दिसतोय. व्हिडिओत तुम्हाला दिसेल की एक चिमुकला तिथे येतो आणि कुत्र्याच्या जवळ जातो आणि कुत्र्याच्या अंगावर चादर ओढतो. त्यानंतर हळूच कुत्र्याला किस करतो. हा गोड व्हिडिओ पाहून तुम्हीही भावूक व्हाल. व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला कळेल की या चिमुकल्याच्या आईवडिलांनी त्याला खूप चांगली शिकवण दिली. लहान मुलं जे आजूबाजूला बघतात तेच अनुकरण करतात, यातूनच त्यांच्यावर चांगले संस्कार होतात. हा व्हिडिओ पाहून काही लोकांना त्यांच्या घरातील कुत्र्याची आठवण येईल. At the rate K W E S double I J R या एक्स अकाउंटवरून हा व्हिडिओ शेअर करण्यात आला. या व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये लिहिलंय, चिमुकला आणि कुत्र्यांमधील प्रेम.